सामाजिक हितासाठी आचार्य श्रींच्या विचारांचे चिंतन होणे आवश्यक. पूज्य जिनसेन भट्टारक आचार्य श्री शांतिसागर महाराज आचार्यत्व शताब्दी संगोष्ठी. आगम ग्रंथामध्ये आणि पूर्वाचार्यांनी सांगितलेल्या परंपरेचे पालन केल्यास समाजामध्ये एकी निर्माण होईल. पूजा पद्धतीने आदीबाबत नाहक वाद न होता समाजहित साध्य होईल, अशी भावना नंदिनी मठाचे स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजींनी मांडली. दक्षिण भारत जैन सभेने आयोजित केलेल्या येथील विष्णुदास भावे नाट्यमंदिरात प्रथमाचार्य परमपूज्य 108 श्री शांतिसागरजी महाराज आचार्यत्व पदारोहण शताब्दी महोत्सव वर्षानिमित्त संगोष्ठी संपन्न झाली. त्यावेळी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष श्री रावसाहेब पाटील दादा होते. व्यासपीठावर केंद्रीय उपाध्यक्ष भालचंद्र पाटील, चेअरमन रावसाहेब जिनगोंडा पाटील, शताब्दी समिती सांगली विभागाचे अध्यक्ष शशिकांत राजोबा, खजिनदार संजय शेटे, सहखजिनदार अरविंद मजलेकर, ट्रस्टी जयापाल चिंचवाडे, महामंत्री प्राध्यापक ND Birnale व सौ कमल मिंचे, माजी केंद्रीय उपाध्यक्ष प्राध्यापक DA Patil होते. अध्यक्ष मार्गदर्शनामध्ये रावसाहेब पाटील यांनी समाजातील विविध घटकांचा मागोवा घेत देवी दैवता, मुनिवर्ग, मठसंस्था, पूजा पद्धती इत्यादीविषयी उत्तर व दक्षिण भारतामध्ये मतमतांतरे आहेत. समाजासमोर अशा प्रश्नांमुळे समाज संस्थांची व घटकांची कोंडी होत असून याबाबत एकवाक्यता होण्यासाठी समाजातील तज्ज्ञ मंडळींची व मठसंस्था मिळून निर्णय घ्यावा, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. यावर भट्टारक जिनसेन महास्वामीजी म्हणाले, प्रत्येक जैन मंदिरामध्ये योग्य नियमावली व्हावी. ट्रस्टींनी आणि श्रावकांनी सजग होऊन पूर्वाचार्यांनी सांगितलेल्या विचारावर चिंतन व आगमोक्त ग्रंथाचं स्वाध्याय जरूर करावं, असं आवाहन केलं. यावर जरूर विचारमंथन होत आहे. ही बाब चांगली असून त्यातून समाजाचं व्यापक हित होईल, अशी अपेक्षा करूयात. यावेळी मुख्य महामंत्री डॉक्टर अजित पाटील यांनी आचार्य पदाचं श्रेष्ठत्व तर आचार्यत्व शताब्दी समितीचे समन्वयक डॉक्टर चंद्रकांत चौगुले यांनी आचार्य श्रींचे जीवन दर्शन या विषयावर सविस्तर संवाद साधला. शताब्दी समितीचे अध्यक्ष शशिकांत राजोबा यांनी स्वागत केलं, तर प्राध्यापक ND Birnale यांनी आभार मानले. सविंद्र पाटील व प्रदीप मगदूम यांनी निवेदन केलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.